जळगाव जामोदमध्ये bhima koregaon विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला प्रथमच मानवंदना. हे प्रतिकृती भीमनगर येथे साकारली होती. समता सैनिक दलासमवेत उपासक उपासिका अनुयायांनी दिली मानवंदना. जळगाव जामोदमध्ये दिली भीमा कोरेगावच्या प्रतिकृती स्तंभाला सलामी. bhima koregaon शौर्य दिन याचा इतिहास देशाविदेशात गाजला आहे. याविषयी जो कोणी अनभिज्ञ असेल तो अभागी असंच म्हणावं. वर्षानुवर्ष या शौर्य दिनाला विशेष महत्त्व येत आहे. देशात आणि राज्यात अनेक ठिकाणी दरवर्षी स्थानिक अनुयायी त्यांची प्रतिकृती उभी करून मानवंदना देतात. यावर्षी पहिल्यांदा जळगाव जामोद तालुक्यातील पहिली मानवंदना जळगाव जामोद शहरात भीमनगर येथे दिली. भीमनगरमधील युवकांनी हा कार्यक्रम घडवून आणला. समता सैनिक दलामार्फत शूरवीरांना शौर्यचक्र अर्पण केले. यावेळी भीमनगरमधील तमाम उपासक उपासिका, भीम मित्र मंडळ उपस्थित होते. सलामी दिल्यानंतर या कार्यक्रमाच्या शेवटी सरनाताई गाथा घेऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. Bureau report, IB7 news, Jalgaon Jamod, Buldhana.
जय भीम. आपण हा मागे जो पाहताय हा भीमा कोरेगावच्या प्रतिकृती स्तंभ आहे आणि हा आहे जळगाव जामोदच्या भीमनगरमध्ये उभारला आहे यावर्षी 2024ला. 1 जानेवारी 2024 हे देशासाठी एक क्रांतिकारी दिवस आहे आणि असा दिवस आहे की हजारो वर्षाच्या जे काही पिढ्या आहेत या पिढ्यांवर ते काही या ठिकाणी अन्याय अत्याचार चालले होते, ह्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातलं हे बंड या शूरवीर जे महार आहेत या शूरवीर महारांनी या ठिकाणी उभारला आहे. पेशवे आणि इंग्रजातील लढाईचा हा संघर्ष होता. इंग्रजांच्या विरुद्ध लढाई जे पेशव्यांची लढली होती, महार त्यामध्ये सहभागी होणार होते. मात्र महारांनी, तत्कालीन महारांनी पेशव्यांना म्हटलं की आम्हाला गुलामगिरी जी आहे वर्षानुवर्ष ही गुलामगिरी जर तुम्ही आमची त्यागत असाल तर आम्ही तुमच्याकडून मुद्दा लढणार आहोत. मात्र पेशव्यांनी त्यात साफ नकार दिला आणि सिद्धनाथ महारला म्हटलं की तसूभर सुद्धा तुम्हाला मानवता जी आहे ती मिळणार नाही, तुम्हाला काय करायचं असेल ते करा. आणि 500 महार एकत्र येऊन पेशव्यांच्या विरोधात इंग्रजांच्या फौजेत, त्यावेळेस फौजेचा स्टॅटिन हा प्रमुख होता आणि स्टॅटिनच्या त्या नेतृत्वात हे लढले. 500 महार सैनिक आणि 28,500 पेशवे त्याच भीमा कोरेगावच्या नदीवर रात्रभर अंधाऱ्या कोठडीत कुठलाही अन्नाचा कण पाया पोटात नसताना 500 शूरवीरांनी ही लढाई जिंकली आणि आजचा हा स्वाभिमानाचा अस्तित्वाचा दिवस आम्हाला पाहायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी दरवर्षी जाऊन आमच्या महामानवांना सलामी करत होते. तो आज दिवस त्या महामानवांना आम्ही समता सैनिक दलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मानवंदना दिले, सलामी दिली. जय भीम.